नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत होता होत आहे. आणि माझ्या व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आणि आता दाखवते तुम्हाला पुढचं. इकडं कटाची आमटी करून झाली, बघा कशी झाली आमटी. इकडं खीर शिजती, इकडं कढी केली, कढी उकळायला चालू आहे. तर हिला हलवावं लागतं सारखं, नंतर मग फुटती. आळूची वडी, भेंडी, गवारीची शेंग आणि इकडं बेसनची वडी, या वडीचा मान आहे. आणि इकडं भजे करून ठेवल्यात, डब्यात भरून ठेवल्यात. आणि इकडं कुरडई तळून ठेवली आणि कॅरीबॅगमध्ये पॅक केली, कारण का की पावसाचं वातावरण आहे तर सादळून जाईल म्हणून पॅ पॅक करून ठेवली. आणि मी नैवेद्य दाखवला आणि नैवेद्य दाखवल्यावर द छान असं सगळं व्यवस्थित ठेवून नैवेद्य दाखवला आणि पाया पडली आणि ओम पित्राय नमः असं म्हणली आणि आशीर्वाद द्या म्हणलं. काही भोळी सा चुकलं असलं तर माफ करा आणि साधी भोळी भक्ती तुम्ही मानून घ्या. तर कावळा नाही आला बरं का, पण चिवताई आल्या भरपूर, चार चार पाच चिमण्या आल्या आणि चिमण्यानी पटापटा खाऊन घेतलं. त्यात काय झालं, माझी चुकी की ताटात ऊद लावला होता, त्या उदाच्या धुरानं चिमण्या थोड्याशा घाबरल्या, पण त्यांनी खाऊन घेतलं. कारण का पक्षी कावळा काय आणि चिमण्या काय, पण त्याही आत्माच आहे ना. तर ताट ठेवस तर लगेच आल्या. तर तुम्हाला काय वाटतंय सांगा, की मला तर खूप छान वाटलं आणि आनंद वाटला. आपण केलेल्याचं चीज असतं, पक्ष्यांनी खाल्लं तरच ते चांगलं असतं, असं माझं तर आहे म्हणणं. कणिक मळून पण झाली, आता फक्त बाकी सगळं झाले, खीर खीर करायची आणि पोळ्या लाटायच्या. आणि टायमिंग बघा, नऊ वाजून सोळा मिनटं झाले. ते नऊ वाजून सोळा मिनटापर्यंत माझं कशा आल्या त्या पोळ्या नक्कीच सांगा. थोडंसं पुरण पातळ झालं, परत थोडं अजून हलवून घट्ट करून घेतलं, गरम केलं थोडंसं आणि मग आता छान पोळ्या यायला लागल्या त्या.
कोणची काकू
जाव होती की आमची
सव्वा.
का कशी दानू ना.